जेएनपीटीजवळ गॅस टँकर पलटी, चालकासह प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण. उरणजवळ जेएनपीटी बंदराजवळील उड्डाणपुलावर आज संध्याकाळी 4च्या सुमारास गॅस सिलिंडर भरलेला टँकर उलटला. भेंडखळ ग्रामपंचायत हद्दीतील भारत गॅस प्रकल्पातून नागपूरकडे जात असताना हा अपघात झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी अग्निशमन दलाला पाचारण केले आणि मार्गावरील वाहतूक थांबवली. गॅस गळतीमुळे करळ गावातील नागरिक आणि प्रवाशांमध्ये भीती निर्माण झाली होती. औद्योगिक आपत्ती निवारण तज्ज्ञांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन गळती बंद केली. या अपघातात टँकर चालक गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल केले आहे. या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
सदरची सद्य परिस्थितीवरून इथे आम्ही दोन पंचासमक्ष पंचनामा करत आहोत. इथे एक गाडी पलटी झालेली दिसते. गाडी नंबर आहे MH 12 XM 0456. सदर गाडीमध्ये CNG LPG हा गॅस होता आणि तिची गॅस गळती झाली होती. त्यानुसार घटनास्थळाचा पंचनामा करत आहोत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.